दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. 31 डिसेंबर. शहरात सगळीकडे आरडाओरड सुरू होती. गाड्यांचे हॉर्न, लोकांची धावपळ, गोंधळ. पण त्या चौघांच्या डोक्यात एकच गोष्ट होती, या सगळ्यापासून दूर जाऊया. आदित्य, समीर, निखिल आणि मनोज, चार मित्र, कॉलेजपासूनची मैत्री, वर्षानुवर्ष सोबत. दरवेळी 31 डिसेंबर शहरातच घालवलेला. यावेळी मात्र ठरलं होतं, एकांत. फार्म हाऊस बुक केलाय, आदित्यने मोबाईल स्क्रीन दाखवत म्हटलं. लोक नाहीत, आवाज नाही, पूर्ण शांतता. एकदम परफेक्ट. समीर हसत म्हणाला, दारू, म्युझिक आणि आपली मस्ती. मनोज थोडा गप्प होता. तो आधीच दोन पेग खाली घालून बसला होता. निखिलने ते पाहिलं, पण काही बोलला नाही. रात्री 10:30 वाजता ते चौघं कारमध्ये बसले. शहर मागे पडत गेलं, लाईट्स कमी होत गेल्या आणि रस्ता हळूहळू अरुंद. गाडीमध्ये म्युझिक मोठ्याने चालू होतं. गाणी, चेष्टा, कुठेही जाणवत नव्हतं की ही रात्र वेगळी आहे. होस्ट कॉल काही उचलत नाहीये, आदित्यने पुन्हा कॉल लावून पाहत म्हटलं. लिस्टिंगवर नंबर होता, पण काही उत्तर नाही. अरे, फार्म हाऊस आहे, हॉटेल नाही, समीरने टाळलं. आपण पोचलो की गेट उघडा असेल. पण निखिल काहीतरी पाहत होता. मॅप्स फिरतय, तो म्हणाला. तोच रस्ता परत दाखवतोय. नेटवर्क खूप कमी आहे. आदित्यने स्पीड वाढवली. रिलॅक्स. 3 किलोमीटरचा रस्ता खूप शांत होता. दुतर्फा शेती, एकही घर नाही, एकही स्ट्रीट लाईट नाही. अचानक हेडलाईट समोर लोखंडी गेट चमकला. गेट अर्धवट उघडा होता, गंजलेला, जणू कोणी वाट बघत होतं. हेच आहे, समीर म्हणाला. गाडी आत गेली. गेट मागे आपोआप जोरात बंद झाला. सगळे क्षणभर गप्प झाले. वारा वाजला असेल, आदित्यने इंजिन बंद करत म्हटलं. फार्म हाऊस समोर उभा होता. मोठा नाही, पण जुना. खिडक्यांमध्ये अंधार. दारावर एक मंद बल्ब चालू होता. लाईट्स कोणी लावली? निखिलने विचारलं. कोणाकडे त्याचं उत्तर नव्हतं. मनोज गाडीतून उतरला. तो हसत होता, पण त्याच्या पावलांचा आवाज खूप मोठा वाटत होता. आदित्यने दार उघडलं.
आता हवा थंड होती. नुसती थंडी नाही, जडपणा होता. फर्निचर व्यवस्थित होतं. कुठेही धूळ नाही. जणू काही तासांपूर्वीच कोणी इथे बसलं होतं. चिल रे. समीरने म्युझिक चालू केलं. पार्टी सुरू. घड्याळात वेळ दाखवत होती 11 वाजून 57 मिनिटं. नवीन वर्ष फक्त काही मिनिटावर होतं. कोणालाही कल्पना नव्हती, या फार्म हाऊसला नवीन वर्ष आवडत नाही. आतमध्ये म्युझिक मोठ्या आवाजात सुरू होतं. टेबलवर दारूच्या बाटल्या मांडल्या गेल्या. ग्लास टकटक करत होते. हशा परत आला होता. जणू काही गेट आपोआप बंद झालं आणि त्या क्षणातच टेन्शन सगळे विसरून गेले. चिअर्स! समीरनं ग्लास उंचावला. घड्याळाकडे कोणाचं लक्ष नव्हतं, पण वेळ हळूहळू जड होत चालली होती. मनोज कोपऱ्यात बसून होता. तो फारसा बोलत नव्हता. त्याचा ग्लास भरलेला, पण तो सिप घेत नव्हता. निखिलने ते पाहिलं. काय झालंय? तो विचारताच मनोजने मान हलवली. काही नाही, इथे बसल्यासारखं वाटत नाही. दारू कमी झाली म्हणून असेल, समीर हसून म्हणाला. तेवढ्यात अचानक म्युझिक थांबलं. स्पीकर बंद पडला. लाईट गेली का? आदित्य उठत स्विचकडे गेला. लाईट होती, फक्त म्युझिक गायब. मोबाईलने कनेक्ट करून पाहिलं. पुन्हा शांतता. त्या शांततेत सगळ्यांना एक गोष्ट जाणवली. बाहेरून कोणीतरी चालल्यासारखा आवाज. शेतीतून नाही, आत अंगणातून. पाय थांबले आणि पुन्हा हलले. कोणी बाहेर आहे का? निखिलने हलक्या आवाजात विचारलं. अरे यार, 31st आहे, समीरने बाटली उचलत म्हटलं. आवाज जास्त वाटतोय. पण मनोज उभा राहिला. मी बाहेर बघतो. एकटाच? आदित्यने विचारलं. मनोज दाराकडे चालत गेला. तो दार उघडणार इतक्यात अंगणातला तो आवाज थांबला. दार उघडलं. बाहेर काहीच नव्हतं. मोकळी जमीन, धुकं आणि बंद गेट. कोणी नाही, मनोज म्हणाला, पण त्याचा आवाज थरथरत होता. तो परत आत आला. दार बंद झालं आणि त्या क्षणी स्वयंपाकघरातून भांडी पडल्यासारखा आवाज आला. हे काय? निखिल पटकन उठला. किचनमध्ये काहीच नाही. समीर म्हणाला, आपण येताना सगळं पाहिलंय. तरी निखिल आत गेला. किचन स्वच्छ होतं. गॅस, भांडी सगळं जागेवर. तो परत वळला आणि थांबला. काउंटरवर चार प्लेट्स होत्या. चारही प्लेट्समध्ये कोरडं अन्न ठेवलेलं. गरम नाही, पण ताजंही नाही. हे कोणी ठेवलं? निखिलचा आवाज बदलला. आदित्य आणि समीर आत आले. कोणाचंही उत्तर नव्हतं. मनोज मात्र मागेच उभा होता.
तो प्लेट्सकडे बघत नव्हता. तो दरवाजाकडे बघत होता. आपण उशीर केला, तो हळूच पुटपुटला. कशाला? आदित्यने विचारलं. मनोजने काहीच सांगितलं नाही. घड्याळाकडे कोणीतरी पाहिलं. 11:58. फक्त 2 मिनिटं. आणि तेवढ्यात फार्महाऊसच्या वरच्या मजल्यावर एक खुर्ची ओढल्यासारखा आवाज झाला. वरचा मजला, तिथे कोणीच गेलेलं नव्हतं. इथे वर खोली आहे का? समीरने विचारलं. लिस्टिंगमध्ये नाही, आदित्य म्हणाला. ते चौघे एकमेकांकडे पाहत होते. हशा संपला होता. दारू हातात होती, पण घसा कोरडा झाला होता. आणि मग वरच्या मजल्यावरून पावलं उतरू लागली. हळू, जड. घड्याळात वेळ बदलली. 12 वाजले. आता नववर्ष आलं. पण फार्महाऊसमध्ये घड्याळाचं काटं तिथेच थांबलं. वरून येणारा पावलांचा आवाज थांबला. पहिल्याच पायरीवर खाली चौघे उभे होते. कोणीही श्वास जास्त घेत नव्हतं. दारूचा वास हवेत होता, पण त्या थंडीत आता तोही बोचायला लागला होता. कोणी आहे का? आदित्यने जोर करून विचारलं. कोणाचंच उत्तर नाही. पुन्हा पावलं हलली. एक पायरी खाली, मग अजून एक. पावलं दिसत नव्हती, फक्त आवाज आणि छायेसारखं काहीतरी भिंतींवर हलत होतं. लाईट्स वाढव, समीरने मोबाईलचा टॉर्च लावत म्हटलं. वरच्या पायऱ्यांवर प्रकाश पडला. पायऱ्या रिकाम्या होत्या. एकही माणूस नाही. कोणीच नाही. हे शक्य नाही, निखिल कुजबुजला. आवाज तर. आणि तेवढ्यात आणि खालीच पावलं ऐकू आली. आतून, त्यांच्या मागून. चौघे एकदम वळले. मनोज तिथं उभा होता. तू कधी आलास? समीरने विचारलं. मी इथेच होतो, मी इथेच होतो, मनोज म्हणाला. पण त्याचा आवाज सपाट होता. डोळ्यात नशा नव्हती, थकवाही नव्हता. तो जणू कोणाला तरी नक्कल करत होता. निखिलने घड्याळाकडे पाहिलं. 12 वाजले. अजूनही. घड्याळ अडकलंय. आदित्य म्हणाला, काढून टाकू. त्याने मोबाईल उघडला. फोन चालू होता, पण टाईम दिसत नव्हता. फक्त एक नोटिफिकेशन आलेलं. थांबलंय. हे काय आहे? तो म्हणाला आणि फोन बंद पडला. तेवढ्यात मनोज हळूहळू चालू लागला स्वयंपाकघराकडे. मनोज! निखिल मागे गेला. बाहेर जाऊ नकोस, आदित्यने सांगितलं. पण मनोज ऐकत नव्हता. तो किचनमध्ये गेला. फ्रीजसमोर थांबला. दार उघडलं. आत काहीच नव्हतं. पण मनोज जणू काही पाहतोय असं बघत होता. इथे आधीही पार्टी झालीये, तो अचानक बोलला. काय? समीर?
दरवर्षी, मनोज म्हणाला. चार जण. निखिलने पाठीमागे पाहिलं. टेबलावर चार ग्लास होते, सगळे भरलेले. आपण तीन आहोत, तो धीटपणे म्हणाला. चार नाही. आदित्य गप्प झाला, कारण त्याच्या डोळ्यात क्षणभर आधी मनोजला पाहून चार लोक उभी असल्याचं रिफ्लेक्शन दिसलं होतं. चल बाहेर जाऊ. समीरने दाराकडे धाव घेतली. दार उघडताच समोर पुन्हा तोच फार्म हाऊस दिसला. तोच दरवाजा, तेच अंगण. पण दार आतून उघडताच ते परत आतच उभे होते. आपण लूपमध्ये आहोत, निखिलने श्वास रोखून सांगितलं. मनोज हसला. पहिल्यांदाच. नाही, तो म्हणाला, तुम्ही आहात. आणि त्या क्षणी फार्म हाऊसमधले दिवे सगळे एकाच वेळी बंद पडले. पुन्हा पूर्ण अंधार. अंधारात कोणीतरी हळूच कुजबुजलं, उशीर झालाय. निखिलने हात पुढे केला. समीरचा हात सापडला. आदित्याचा, पण मनोजचा नाही. हात हातात पकडायला तो नव्हताच. अंधारात उभं राहणं अशक्य झालं होतं. डोळे उघडे होते, पण काही दिसत नव्हतं. पण श्वासांचा आवाज, तीन वेगळे श्वास. निखिल, आदित्य, समीर. मनोजचा नाही. मनोज, समीरने एकदा म्हटलं. कसलाही आवाज नाही. जणू तो आवाज या घराने गिळला. आदित्यने मोबाईलची फ्लॅशलाईट चालू करण्याचा प्रयत्न केला. स्क्रीन पेटली, पण कॅमेरा उघडल्यावर स्क्रीनवर तीन चेहरे दिसले. ते एडिट केलेले नव्हते. निखिलने दात ओठात धरून म्हटलं, हे तर लाईव्ह आहे. मग तीन कसे? समीर किंचाळला, आपण चौघं. तो थांबला, कारण त्या क्षणी त्याच्या डोक्यात मनोजचा आवाज आठवण्याचा प्रयत्न करताना डोकं रिकामी वाटलं. आपण त्याला भेटलो, पण कुठे? निखिल अचानक म्हणाला. आदित्य गप्प. म्हणजे कॉलेज, समीर म्हणाला, पण कॉलेजचं नाव आठवेना. फोटो बघ. आदित्यने फोन पुढे केला. गॅलरी उघडली. ग्रुप फोटो होता. समुद्र किनाऱ्यावरचा. तीन जण हसत होते. चौथा. कोणतीच जागा रिकामी नव्हती. कधीच नव्हती. हे एडिट नाही, आदित्य थरथरत्या आवाजात म्हणाला. हा फोटो असा कायम होता. ते तिघे बसले. आठवणी खेचायचा प्रयत्न करत होते. पण मनोज नावाचा माणूस फक्त आजच्या संध्याकाळीच डोक्यात तयार झाला होता. तेवढ्यात फार्महाऊसमध्ये हळूच दिवे परत आले. सगळं नेहमीसारखं. कोणताही गोंधळ नाही, कोणताही आवाज नाही. टेबलावर तीनच ग्लास, तीन प्लेट्स. चौथं कधीच नव्हता. मग आपण ज्याच्याशी बोलत होतो? समीर कुजबुजला. भिंतीवरच्या आरशात तीन रिफ्लेक्शन दिसत होते.
पण आरशाच्या कोपऱ्यात एक सावली उभी होती. संपूर्ण नाही, फक्त छातीपर्यंत. आणि ती सावली हसत होती. निखिलच्या डोक्यात एक वाक्य तुटकपणे उमटलं. जो चौथा असतो तो निघत नाही, तो जागा भरतो. दरवाजा आपोआप उघडला. बाहेर सकाळचा प्रकाश होता. पोलीस आले, शेतकरी आले. किती लोक होते आत? एकाने विचारलं. आदित्यने उत्तर दिलं, 3. पण आवाज अडखळला, कारण त्याच्या ओठावर आणखी एक नाव येणार होतं. फार्महाऊसच्या गेस्ट रजिस्टरमध्ये एक एंट्री होती. 3 नावं, 3 नावं आणि चौथं नाव कट केलेलं. वर तारीख लिहिलेली, 31 डिसेंबर, दरवर्षी. शेवटच्या ओळीत कोणाच्या हस्ताक्षरात एकच वाक्य, आज जागा भरली. आदित्य बाहेर निघताना एकदा परत वळला. खिडकीतून कोणीतरी उभं होतं. तोच चेहरा जो त्याला आठवत नव्हता. मनोज नव्हता, तो कधीच नव्हता. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.